समाज माध्यमांवर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. भंडाऱ्यातील एसटी डेपोची बस प्रवाशांनी भरलेली, शालेय मुली देखील त्यात होत्या. पण पुढे काय घडलं हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल.
थांब रे. हा, धरू दे, धरू दे, धरू दे, थांब, बस थांबव, बस बंद कर, बस बंद कर.
सुरेवाडा बस स्थानकाजवळ बस थांबली. एका विद्यार्थिनीचा शालेय पासमुळे छोटासा वाद झाला, पण हा वाद एका भीषण वळणावर गेला. कर्तव्यावर असलेल्या महिला वाहकानं थेट विद्यार्थिनीचा हात पकडला. प्रवाशांनी धसका घेतला, पण विद्यार्थिनीनं प्रतिकार केला. हात झटकून बाहेर पडण्याचा तिनं प्रयत्न केला आणि तेव्हाच सर्वांच्या डोळ्यासमोर जे घडलं ते अविश्वसनीय होतं. महिला वाहकानं विद्यार्थिनीचे केस पकडून तिला जबरदस्तीनं खेचलं. मुलगी वेदनेनं रडू लागली. प्रवासी हादरले. काही जण थक्क होऊन पाहतच राहिले. अखेर एका प्रवाशानं धैर्य दाखवलं. त्या महिला वाहकाचा हात पकडून मुलीची सुटका केली. संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष उघडकीस आलंय. एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभारावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. पण सर्वात मोठा प्रश्न म्हणजे विद्यार्थिनीवर झालेल्या या अमानुष वागणुकीला जबाबदार कोण आणि या महिला वाहकावर खरंच कारवाई होणार का?